नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती.
तो तो जाणार आहे ना,
तर आम्ही आता चाललो आहेत कल्याणला मितांशे केस काढायला, जाईवल काढायला.
त्याला एकदा विचारा, नवीन करायला लागेल, नंतर मला फोन करा.
तर निघालोत, अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवणार तिकडे पोहोचल्यावर.
हा, कारण तो जेव्हा लवकर जर केला ना एक दिवस अगोदर.
तर चला मग. बघा इकडं सर्वजण बसलेले आहेत. बघा डोला पुढं ना मागून रिक्षा येते भावाची. बघा अर्ध्या रस्त्यात कल्याणमध्ये पोहोचलेलो आम्ही.
सगळा कसला आहे.
आम्ही पोहोचलेलो तर तिसाई मंदिरच्या इथं गाडी थांबवलेली आहे. बघा हा आहे तिसाई मंदिर. तर आम्ही पोहोचलो, भाऊ नाही आला अजून रिक्षा घेऊन. हॅलो. तर हे बघा ओटीचा टाळ घेतो आम्ही मामाकडून. या घेतला, चल
अरे भरोसेच नाही. अरे अरे रात्री दिला होता, फक्त भरून ठेवा ना आम्ही.
घेतलेला आहे. तर निघालो तर आता देवलात. सारखा सारखा डोक्यावरचा गळ्यातला काढतोय बघा कसा. चला इकडं इकडं मितांश इकडं कोण आहे सर्व बघा. चला आम्ही घेतला पाया पडून. येता ओटी इटी सर्व घेतले. तर आता देवीला जे आम्ही हार घेतले ते घालतो.
घातलं, वेणी वगैरे घेतला. तर आमच्या मितांशला
एक मोठा आणला आला तिकडे उपसाला. जा.
जय जयकार.
फोटो काढ.
हा
हा उभा राहा. आई बाई, फोटो का फोटो हो मोबाईल
<laughs>
चालायला बघते. चाललं हे झालं तर चालते बोलतो.
चला चला चला, काय जायचा ए मितांश.
चला चल जय जयकार जा.
तर बीचला आलो राम मंदिरात, इथे पण आहे बाजूला राम मंदिर पण आहे. ह्यो तर सारखा सारखा डोक्यावर काढतोय बघा कसा.
देव निंगी रबर खाली पडला का बघ.
हा कास कास
थांब, रबर खाली भरलाय का बघ.
नाही.
नाही तुला बरोबर तो. आपण घरून पण देवाला तसंच भरला
दोन कोंबडे आणलेत मान द्यायला. तर आतमध्ये देवीच्या इथं नाही, हा खामदेव आहे, इथे मान देतात.
तीन वेळा.
तर इथे बघा
इकडे ते बकरं बोलतोय ते पण दाखवा
असं आहे का
तिकडे बाजूला.
बाजूला का हा खामदेव आहे, इथे मान देतात कोंबड्यांचं सर्व.
इथं बोकड सोलता नाही इथं कोंबडी.
आता कोंबडे दे
कराटे खेळणारी वाटत.
दूध करायला वाटतं नाही.
टायमिंग टायमिंग
या पोराला
मैदानाच्या आतमध्ये.
हा
खामदेव.
ते मोबाईल पकड, ते मोबाईल पकड.
मी घेतोय झाला मग.
घेतो फोटो करायला.
घे त्याला
डोका टेको फक्त.
म्हणजे कर. हा इथं पण घे.
अगरबत्ती आहे नीट.
नाही गेलं नाही. बसत असेल तर बसवा कोंबड्यांच्या जवळ.
बाहेर कापड कापड.
तो कशी नाही घ्या, फोटो काढा पटकन. मोबाईल कर, मोबाईल तिकडे. फोटो काढा त्याचा या. हो थांब स्पर्श मामा. ए गोल्या.
तो बघ, तो बघ. ए मितांश, इकडं बघ, इकडं.
करा एक करा.
ए मितांश.
हे बघ, हे बघ. हा, केल.
कारा गलिया. बदल बदल. हा, उपट.
नाही गे.
याला कोणाच्या पोरांना पाठवलं असतं ना.
चला.
पाणी
निस्ता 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 काढते, कटाला आलाय त्याला.
नाही बाहेर.
आता नाही आलेला आहे केस काढायला, जाईवल करायला.
नको फोटो काढतो जा. हा, आता काय नाही
तो हाताचा पण काढ, हाताचा पण काढतो, हाताचा काढतो.
काढते आता, चल आता.
हे पाऊस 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 आला.
राहू दे.
मम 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 मम.
ए, तुम्ही खाली बस स्पर्शी, खाली बस. मग तो खाली बघत बसा खाली. त्याला गाणं लावायला सांगतो मी. मग खाली बघ ना तो.
गाणं बिना लावा जरा हळूहळू.
हा, ते व्हिडिओ व्हिडिओ लावा.
ओ, गाणं लावा.
बच्चे लोग को मेले मोबाईल मागतो.
बच्चे लोक मोबाईल
हा वाटले पण हा.
कोणत्या होती लावल्या.
तो पाहिजे थांब.
हा, देते देते.
तो पाण्याची बॉटल घेते हातात मग ते.
त्याला टणटण पण आली वाटतंय ना. चंदनाची गणगोली नाही आणली.
आणली ना पावडर आणायची ना लावायला त्याची.
कोला वराटा
बंद कर, बंद कर, बंद कर.
मी डॉली हलवते. नाही
हॅलो, हा, नको असू.
हे बघ, हे बघ, हे बघ, दीदी पण येते दीदी.
नको, हो हो हो.
तुम्ही इथं बसा. ताईने इथं बसायला पाहिजे.
बघ, नाचायचं नाही.
गँगस्टर मोठा.
कधी नाचत
तिने नाच गाण्यावर प्रत्येक.
ती बारकी ताई सारखी आहे ही नाचणाऱ्या.
नाही बाबा, मेरा नाही नाचता ये.
मग दीदी सारखी.
नाही.
आम तू काय बघतोस? ए ए नाही नाही नाही, पाय.
डोक्यान डोक्यान आबोलीची ही बाग लावलीस का काय?
तो इथं ताट धर, ताट धरतो सारखं.
हात हात धर, तुम्ही हात धरा.
हा हा हा, हो.
लरू दे जरासा. लरून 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 लरून
ती पण कधी
नाही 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 नाही.
शिनल.
गाणं लावा आता खाली.
हो, अंधारा अंधारा मी डोका धरता.
गाणं लावा खाली खाली.
हा, असं आहे का?
असा कापूनच नाही देणार तो.
ए, हे बघ, हे बघ.
हात धर.
हो, हो, हो.
लरू दे बाबा.
आणले आहे. लढू दे आता काय.
रडू द्या, रडू द्या.
भेट लागायचं.
लढाचं लढलं. त्यांची पोरांनी लढायला आमची लढली.
एकदम पण जोरात नका धरू.
पाय धरा, पाय पाय. त्यांचं ताट.
तर चला, झाले त्याचे एकदाचे केस काढून.
हा, माझे बोटीला
जाईवल झाला पूर्ण. रडून रडून हळू हळू करून करून एकदाचे काढले.
कान हात हात काढू इथे इथे पण आहे ना.
तो काढू दे पहिली.
पाणी टाका आणि
झालं म्हणजे पोलोला कोणी कोणी
मारलं मारलं तुला मारलं.
पुरं
पप्पा आहे, पप्पा आहे. ना ना ना
हो.
पप्पा आहे बा. तोंडा कोणाच्या तोंडा कोणा.
ए चाला चा चा
तिकडं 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 जे तो हात तिकडे जे.
माझे गोटीला
या वा.
बरं झालं देवला एकदा पाया पडा.
सगळी देवाचं त्याला ते आवर.
वीस रुपये कसे
मग तेवढंच देतात.
पाचशे
मग दहा रुपये द्या अजून तरी मग याला देवाला सांगत ना.
कती
तर दिला कोंबड्यांचा मान. आता अजून एक बस आलेली आहे जायवल काढायसाठी. ते आई तिकडे जागा घेतली जेवण बनवतं. इकडं आम्ही बनवणार आहे जेवण, सर्व सामान आणतो. बघा बस पूर्ण बस आलेली आहे अख्खी बनवायची भरून. जावेल पण दुसरा कोणीतरी. तर चला आता मान दिला. आता सगळे आम्ही जेवणाला सुरुवात करतो. तर आता मी कापून घेतलेलं आहे सर्व. आता तिकडे शेगडी पेटवली बघा. इकडे चिकन कोंबडा आणलेलं आहे. इथं मयूर पाणी वाहतोय, आईस पण पाणी वाहते, तिथून आणतात सर्व पाणी. आणि इकडं चिकन अंडा भरवतात मितांशला. मितांश इकडं बघ, ए मितांश बघा. बाणाची कालची आणि टेटा तेलात भाजून घेतात प्रसाद वाटण्यासाठी. काळ टाकून घेतो आम्ही डोक्यावरून. ए मितांश, ए मितांश, आ घे अजून अजून घे. एटल ते एटल एटल, हा एटल, हा टाक, पाच वेळा टाका. हा जा एटला टाका. आ, घे अजून. ए मितांश, ए मितांश, ए मितांश, आ चला झाला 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 लाडू, चला झाले लाडू टाकून आमचे. भात तो झालेला, हा कोंबरं झालेला आहे आणि हा गॅसवर चिकन आहे. तर अजून दुसरा चिकन फ्राय करायचा कालवून ठेवलेला आहे. जेवण आमचं तर होत आलेलं आहे. बारकीने चिकन घेतलेलं तलाला बघा तव्यात. अ बारके बघा सर्व जेवण झालेलं आहे. लास्ट आता चिकन फक्त तलाला घेतलेला आहे. फ्राय झालेला आहे. दोन पीस घेतलेत मी खायला पहिलेच आणि बाकीचे तिकडे भरताय. तर चला गेलं जा मावशी देते घ्या. तर बघा सर्व आता जेवायला बसले हळूहळू. इकडं मुलांना जेवायला बसवलेलं आहे. एके साईडला जेवण चिकन होते, पण एके साईडला बसले सगळे जेवायला. मी पण घेतलेलं आहे जेवायला बघा. तर सर्व आता इथं बघा पब्लिक फुल आलेली आहे. सगळं इथं साऊंड बिउंड लावलेली केलेली आहे. दोन बस आलेल्या आहेत फुल भरून. चला आता जेवून घेतो आम्ही सर्वजण. त्या दोघी बसलेल्या आहेत आता लास्टला जेवायला. बघा किती घेतात रसा.
वंशू कुठे गेला?
ओय श्वेता बारके. तर चला आता आम्ही निघाले सर्वजण. आता सर्व झालं आमचं सर्व, बाकी अर्धी लोक बाहेर गेले ते आहेत अजून. आमचं सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. ते निघालो आता, सर्व सामान टाकलेलं आहे पण रिक्षा. तर बघा मितांशला कपडे वपडे घातलेले आहेत नवीन. ए मितांश ते बघ, ए नाचा कशा नाही. चला तर निघालो आता घरी जायला.